पाटलांचा फोन. हॅलो, बोला की पाटील.
हा हॅलो अध्यक्ष, आता का मंडळाला जरा सांगा की फोन करून.
सांगतो घ्या ते खरं ऐकतोय ते आता तुम्ही सांगा म्हणलाय पाटील.
त्या अध्यक्षाला फोन करा त्यांच्या.
बर बर करतो करतो घ्या.
हा.
कुत्र्यागत अष्ट्याहत्तर. हॅलो,
हां हॅलो, बोला की.
नमस्कार पाटील, कहो ना प्यारे मित्रमंडळाचा अध्यक्ष बोलतोय.
कहो ना प्यारे मित्रमंडळ अध्यक्ष हो, बोला की सरकार.
अहो काय झाले प्रत्येक वर्षी आता तुमचं काय झालंय तुम्हाला सांगतो ऐका, चिडू नका सा. प्रत्येक वर्षी नऊला नेणार दहाला नेणार म्हणताय तुम्ही, आणत बी नाही काय देखावा.
हम्म.
मग जरासं प्रत्येक वर्षी करता तसं करू नका. ह्यावेळी जरा शंभर हलग्या आणि बँड आणलाय म्हणून जरा मला तो ह्या वर्षी चार साडेचारला गणपती हलवा की.
हा हा म्हणजे हे तू सगळ्या मंडळाच्या पोरांचं म्हणण्यानुसार मला बोलायला आहेस.
मग हे वयच की आता पोरं म्हणले जरा ऐकतात का बघा. नव्या दमाचा, नव्या रक्ताचा, नव्या ताकदीचा अध्यक्ष झालाय तुम्ही, आणि जरा फोन करा.
अरे तुला माहित नसेल खरं सांगतो, ह्याच्या आधी तुझ्या मंडळात एका अध्यक्षाला लकवा बसलेला म्हणताना तू अध्यक्ष झालायस.
बरं बरं असू दे.
अरे तुझ्यासारखा माझ्या मंडळात नाही रे.
हां
काय एका पाच वर्षात तुझ्यात पंचवीस अध्यक्ष झाली, तर या ढाण्या वाघात वीस वर्षात आमच्या मंडळात मीच अध्यक्ष पदावर विराजमान आहे.
बर, होय होय होय, तुम्हाला तुमच्या पदाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्यात पाच वर्षात वीस अध्यक्ष तीस अध्यक्ष देतात, तुम्ही ते काढू नका. काय चार साडेचारला गणपती एवढा हलवा.
हलवणार नाही. ज नेहमीप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्हाला नऊ ते दहा वाजणार, कारण आमच्या व- ह्या वर्षी मंडळात स्पोर्ट्समध्ये, नुसता स्पोर्ट्समध्ये cricket, volleyball, football, baseball, kho kho, kabaddi, relay, शंभर मीटर धावण्याच्या स्पर्धा, शिवपाटी, लगोरी, लपंडाव, थाळीफेक, अगाई ग गोळाफेक, त्याला फेक, याला फेक, घोडागाडी, बैलगाडी, एवढ्या नुसता स्पोर्ट्समध्ये आहे.
हम्म. हां हां स्पोर्ट्समध्ये आहे काय लागलाय सा साहेब बोलायला काय? हा शंभर आणि दोनशे पट्टी देते तुमच्यातले आणि एवढं खेळ खरोखर आई शपथ आणला एवढं खेळ.
एवढा आणले फक्त स्पोर्ट्समध्ये. पुढचं ऐक, डान्समध्ये तर पोरं तळमळत्यात.
हां हां
डान्समध्ये कॅरेओके, डीजे नाईट, गौतमी पाटीलला सुद्धा आम्ही बोलवले.
कोटम पॉटोल. हां
कॉटम कटम, डॉल्बी सिस्टम, ऑर्केस्ट्रा, तमाशा आणि संध्याकाळी जम्बो सर्कस पण आहे.
हां
आणि कोण आम्हाला वाकडं तिकडं बोलल, आम्हाला कोण सल्ला देईल, त्याच्यासाठी खास आकर्षक असा कार्यक्रम मोठा कुवा आहे.
हां हां वय मौत का कुवा. ए ए बुवा जरा व्यवस्थित बोलाय शिक रे.
होय.
मी हे बघ सांगतो, पहिला अध्यक्ष वेगळा, ह्यो अध्यक्ष वेगळा, इटान फरशी घेतलेला अध्यक्ष आहे ह्यो. आणि लई भोगलंय मी तुला सांगतो, पहिल्या वर्षी केलंय तसं चालणार नाही. आता मी पहिल्या वर्षी अध्यक्ष झालोय, माझा ऐका चांगलं सांगालोय. चार साडेचारला गणपती न्या, शंभरवर हलगी आहेत आणि बँड आणलाय बायकांसाठी बघायला. उगाच कबड्डी आणलंय, खो खो आणलंय, रिले आणलंय, थाळीफेक आणलंय, गोळाफेक आणलंय, काय वाटेल ते सांगायला सा. जेवणा पाणी खेळणारा आंबट अध्यक्ष माहीत नाही बे. किती वेळा तुम्हाला न्हाणीतनं आणले, लोकांच्या घरातनं बाहेर आणले आणि आम्हाला शिकवायला हवे तुम्ही. हा काय लागलाय राव बोलायला, जरा तर ऐका की तुम्ही. मला बाकीचं काय सांगाय नाही. किती पट्टी काढलाय तुम्ही?
पट्ट्या? अरे मंडळाच्या पोरांनी दिलेल्या वेगळ्या.
हां
अरे मंडळासाठी माझ्या बायकून सगळं तिच्याकडलं आईकडलं घरदार सगळं विकून पट्ट्या दिल्या.
हां बर
आणि मंडळाच्या सभासदाच्या लेडीजांनी म्हणजे आमच्या वहिन्यांनी दागिने घाणवत ठेवून पैसे काढून दिले.
हां काय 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 नडलेलं एवढं सगळं करायला? म्हणजे आमच्या ईर्ष्या करायसाठी सगळं पाक हे केलं, तळ तळाला गेला तुम्ही. हा
अरे ईर्ष्या नाही, वारसा चालवलाय आम्ही, वारसा.
होय. ए वारसा, तू जरा ऐकतोस काय चांगलं सांगितलेलं?
नाही ऐकणार, हा असंच चालवणार आम्ही.
हा होय. मग वहिनीसनी घेऊन काय कहो ना प्यारे गाणं एक बसवा तुम्ही आणि राट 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 नाचा त्या चौकात.
आम्ही करतो रे. मग तू पण वहिनीसने घेऊन ह्याला हेमा मालिनी कर आणि शोले का तू धर्मेंद्र कर, हात अडकून राहा, मी गब्बर होतो नाचा की.
हा होय होय. तुम्ही जर का तिथं खो खो कबड्डी रिले खो खो थाळीफेक गोळाफेक नाही दिसले का ना अध्यक्ष, गुडघ्याच्या वाट्या काढून रक्षाबंधनची राखी नाही केलो का नाही, तुमची मजा बघा. दोन पाय बांधून फ्रेंडशिप करतो का नाही बघा तुमचं. हा
अरे जा रे जा, असली छप्पन कुत्री धमकी देऊन गेली.
वय.
उगाच वीस वर्ष एका पदावर टिकलेला अध्यक्ष नव.
अहो मागच्या वर्षी बँडचं पैसे हो सात हजार ठरलेलं, नऊ हजार दिला असा त्याला. मागच्या वर्षीचं वजा केक करून घ्या म्हणून आणि बँडवाल्यानी फुलाखाली नेऊन मारणारे आवला तुमच्या, आम्हाला माहित नाही. भाड्यानं ठरवत असा पहिला, नंतर पैसे नसले की त्याची फुलाखाली नेऊन मारत असा. आम्हाला सांगायला हवी तुम्ही.
तू कुठून बोलायलायस?
कुठनं बोलतात हो, कुठनं बोलतात
हा रानातनं बोलायलायस काय?
तुम्ही? मला बाकीचं काय माहित नाही. सगळं गणपती साडेचारला हलवा. ठेवू काय?
वाट बघ.
बर बर हां.